सो हॅलो गाईज, आज काम धंदा सोडून आम्ही आलो संत्रा खायला. हे बघा
काला
बिर्याणी, संत्रा घेतो जग्गू भाई. हे बघ वजन काढा बघ. ई बाबा
मंदार आहे ना हो काटा.
निबंधर आहे ना, एक डाल चल छोटा
नहीं नहीं भाई,
ए चोय ते
डाल बरोबर आहे ले.
पचास रुपए का, पचास रुपए का
येड्या एवढी मोठी नको येऊ छोटा.
बारीक घे, एवढी मोठी कुठे येतं.
पचास रुपए का लेके अभी देगा तो मेरा खत्म है फिर पूरा, क्या बचेगा उसमें?
हे याला मार पैसे.
चल गाडी तू.
चला गाईज, मस्त संत्रा घेतलं खायला. गेलो होतो इस्कॉनला, पण मंदिरच बंद आहे. सांगतो तुम्हाला सगळी स्टोरी नंतर. गाईज आम्ही आता शर्तीने जाण्यासाठी सुट्टी मारलेली, तर आम्ही शर्तीनं गेलो तर शर्ती कॅन्सल. तिथून जायचा प्लॅन झाला मलंगगडला, मलंगगड पण ना गेलो, गेलो इस्कॉनला, तिथं पण चार वाजता या बोलतो बंद झाले एंट्री. तर आता आलो परत घरी. आणि कालू बहिणी वगैरे रेडबुल घेतलं तीन तीन आपल्याला.
काल
कालू शेट आहे भाई, हे बघा काय आम्हाला सुट्टी मारली बी फुकट ना शर्तीनं भरती आलो इथंच. आता रेडबुल पिता इथं एनर्जी ड्रिंक स्नॅप टाकू दे पाहिला, वाटलं पाहिजे कालू रेड बुल पितं.
नुसताच कर
आता वैष्णव भाई पण आला. कालू भाई आता कालाला जाणार आहे वैष्णव,
चालू व्हायचं काही होऊ शकत ना.
काय होईल का? लय चक्क मारणार आहे बोलतं भाई.
चालू
तर रात्री बी रात्री बी सकाळी पडतो तो.
कुठं जायतला एक वाजले आताशील. <laughs> कालू चक्क मारेल का पण
पपई म्हणजे म्हणजे भाजी
चालू.
जगूचा टिकला बघ.
जगू भाई भोलेनाथ.
तीन करोडाचे मालक लगेच बैल घेऊन आले
पैसा
दोन करोडाचे मालक
रावण.
हे बघ दोन करोड, इकडे किती करोड?
ना.
तीन
इकडे
अरे त्यांना
रावण घेऊन आले, रावण
ए तीन करोड, दोन करोड.
ए, त्यांना दै- दैनिक दैनिक चांगले होते, दोन लाख रुपये कामाला लागायचे.
रावण घेऊन आले.
मी त्याला बोललो, तो बोलतो जागा जागा गेली तर बरं टाक दोन लाखाचा बैल घे ना बैल.
जाय. अरे कालू
मग भारी काम केलं आले मुंबई ना त्याला म्हणतात.
जय अजून काही कंटेंट नाही का करा
अजून काही गोल्डन काय असेल तर बघ.
पावशे वाले आहे का जगू?
रातचे झोपण त्याला इंजेक्शन दे.
हे आता किती येते जग, किती येत राहिले?
नाही रे पैसा आला इथे काल इथे पैसा नाही.
हे बघ हे दोन करोड तीन करोड बाई शेट लोक.
दोन करोड कमाले.
ये इथं बसव ना, डकर घ्यायला बसल.
वामन चालला बघ, जग्गूचा
ए जगू बाबा कुठं शर्तीला चालला का विचार त्याला.
जब्बल बाबा.
कुठं आले बा बाबा? शर्ती बंद यान.
ए शर्तीत ना डायरेक्ट ए वन जोडी.
गोव्याला चालली तो बड्डेला, बड्डेला दारू आणली गोव्याला चालली.
वैष्णव काय बाबा हे बघ कालला गाडी घ्यायची कुठली घ्यायला पाहिजे सांग वैष्णव.
कालू कालू धूम घे धूम.
ना बर्थडे पुढच्या चौदा तारखेला डिसेंबर मध्ये बर्थडे.
धुमे धुम घ्यायचे.
चालू जायचा मग दोघंच जाऊ पण तू कुठे
काय तू तुला यायचे?
मी ये ना.
हा चल,
गाईज गोव्याला बघा दोघंच चालले, कसली डेंजर दोघं कसली प्लॅनिंग चालू.
दोघं ना चौघ.
अरे पैसा ते रेड बुल.
अरे एक रुपया खिशात तुझ्या.
रोज रेड बुल के दररोज पिवना जोगो आपण. मग मग
पैसा सांगा ना किती आता अकाउंट चेक केलं तरी पण बारा हजार रुपये अकाउंट
दाखव दाखव दोन्ही अकाउंट दाखव.
कंपनी.
अरे पैसा यावर राहिला बसलो यायचे का मला तुझ्या कामाला नको जाऊ.
या ना हे बघ, याच्या अकाउंटला माझा पगार आला बस.
पैसा बघा आता जग्गू का
फोन फुटला नको त्या ब्लॉग बघू तू.
याने डगर मारला.
फॉलो डगर मारला. आता बोलतो आयफोन घेऊन जाऊ, म्हणलं जाऊ दे,
हा या बघ असं डगर घातला
बा ब्लॉग बघू तुम्ही.
एवढे आयफोन घेऊ ना एक शब्द घेऊ आयफोन.
जायचं आयफोन घ्यायला.
मला रेड बुलला पैसे मार तर काय नको.
स्कॅनर पडून
ना, तिथं गेलो तिथलं गेलो स्कॅनर पाठव.
बघा जग्गू भाईचा पैसा
कुठे काय जायचं स्कॅनर पाठवून दे.
सगळ्यांना यांची यांची जेल चोरतील.
पाच हजार
पाच हजार बारा हजारच बोलता अकाउंटला.
अरे बघ आता म्हणजे बारा हजार काय
पाच हजार एक अकाउंटला वापरी शेटे दोन तीन अकाउंट तिकडे बघा आता अकाउंट त्याचं पाच हजार एक अकाउंटला ठेवलं त्यांनी असंच खरोखट.
यायच्या गा
आता दुसऱ्या अकाउंटला बारा हजार खपवतो रे का आम्हाला दोन दिवस भरले ना त्यांनी या महिन्यात नुसतं पैसा खपवतो.
दोन दिवस भरल्यावर तेवढाच पगार होते का?
नाही नाही ना भाई
झाला असं काल नाही लागला मोबाईल.
पैसेवाला जयेश भाई झाले.
काल काय रे
या थांब ना पाला तर का आपण सगळे त्यांची ऐंशी चोरीन.
येऊन एक मोबाईल बाबा
हे बघ पैसा.
बारा हजार
अरे
हे शेट कसला मोठा शेट तो साधा आहे.
रेड बुल प्यायचे तुला चर जगो स्कॅनर
मग
जग्गू भाईची नवीन खरेदी बघा, भांड्या भांड्या. सो गायज आज तुम्हाला भेटेल रावण झुपलेला बघायला. अजूनपर्यंत आपण पण त्याला कधी झुपला नाही आणि कधी बघितलं पण नाही तो कसा काय आहे. आता यो बैल शिकवायला घेतले, योगाचा आस्ती आस्ती नेल काही घाई ना. तो मोठा बांधले सर बाजाला बांधले सर बाजा पक्क पाच बी वाटवला लावील फुकट रागिडे बाजा. अरे उड्या घेल मोठे उड्या. आणि याला घेऊन गेलो तर बरोबर होईल सगळं आस्ती आस्ती चालेल एक साईडची. काय आता झुपूया आपण रावणला आणि याला. बांड्या काय नाव आहे का? जग्गू. तो सगळा कारली पोर आहे.
कुठे बंद इथेच बंद.
हर्ष ड्रायव्हर आजचा.
शिवले आणि पहिले रोशन
टीम बाईला याला आणि याला हाकलाचे म्हणजे चालवायचे थोडासा बघतो. उरवणार ना ना म्हणा पोटवली
बघतो कसं तो बॅकर दिसते पहिले.
खायला लागला बघ.
तू बस
बघतो तो ते बघ ती जोडी. जग्गू पोज मार.
या बघ कसा
घेतले काय रावणला झुपाला हर्ष भाई स्वतः.
स्वतः हरीश भाई.
कोणी टाकायचं ना आवडेल.
यो कासरा कासरा घे. आत टाक ना. नको बदल तर.
त्या इथलं झुपत.
मग आता शिकवलं.
थांब, पट बांधू नको, कासरा घालायची वेळी. ए, यो धर.
कसं निघाल निसंग.
सुजल, तू ब्लॉग बंद करता सर सर.
थांब एक मिनिट.
काहीच बाईला झोपली आणि चाललो चालत चालत.
काका पण नको मारू.
चल लवकर लवकर माझे.
चल ना.
हो तो.
यज्ञ उतारे आला धर. कुठं?
जा मध्ये.
हे त्याला धरून ठेवले रे तसं नको ना.
ते तुला अक्कल आहे का नाही सांगितलं मला.
फक्त धरून टाक.
तसं धर, तसं पेक्षा धरायच्यापेक्षा पुढं जायच्यापेक्षा. चल मी धर.
एकदम ओके मध्ये चालले. पाऊस आले आणि हर्ष बाईला बैल फुल मारत बाजा उरवतो बार कसं येईन दोन तीन फेऱ्या. पाऊस बघा, पाऊस बघा, दिसतं का?
भाज्यानी खाणे. कासरे धर, तो कासरे एक.
ये बघ
कासरा धर, थांब.
एक मिनिट. ये धर. चल पाणी.
थांब, चालत आणले ना पान नको.
याला ये धर.